नमस्कार मित्रांनो, आज मी खूप दिवसानंतर छोटासा ब्लॉग काढणार आहे. संध्याकाळचे वाजलेत 7. आता देवाला दिवाबत्ती वगैरे करायची आहे मला. ब्लॉग काढायचं कारण असं की आज आम्ही बाहेरून पाणीपुरीचं पॅकेट विकत घेतलं होतं. मग पाणीपुरी बनवायचं ठरवलं आहे. त्यासाठी सगळं लागणारं ते चणे, सारण, पाणी, तिखट पाणी कसं बनवायचं ना सोप्या पद्धतीने ते तुम्हाला मी दाखवते. संध्याकाळची वेळ झाली, दिवा वगैरे लावायचा आहे. पहिलं दिवा वगैरे लावून घेते, पूजा वगैरे करते, त्याच्यानंतर मग मी तुम्हाला दाखवते की कसं करायचं. ओके, चला इथं आपण आधी दिवा लावून घेऊया बाहेर चौकटीला. चौकटीला दिवा लावलाच पाहिजे. दिवा लावलाय. इथे बघा, स्वच्छ धुवून असं मी पाणीपुरीचे चणे घेतले. 2 दिवस झाला याला भिजवलं होतं. त्याच्यामध्ये 2 बटाटे टाकते. त्याच्या आपल्याला 3 ते 4 शिट्ट्या करून घ्यायच्यात. पाणी टाकले त्याच्यात. चला, आपले पाणीपुरीचे सारण मस्तपैकी असे शिजलेले आहे. चला आता आपण एका बाउलमध्ये काढूया. बटाटे आपल्याला करावा लागेल. मस्तपैकी असे नरम नरम शिजले, नरम शिजवायचे. स्मेल पण मस्त छान येतोय. चला आता आपण हे बघा पाणीपुरीचं सारण काढून घेतलंय. मस्तपैकी असे शिजलंय. पुढचं दाखवते तुम्हाला. हे बघा, हे पाणीपुरीचं सारण मस्त असं शिजून मॅश करून घेतलं. त्याच्यामध्ये आपण कांदा टाकूया. एक कांदा घेतलाय, थोडी कोथिंबीर घालूया. इथं मी एव्हरेस्टचा पाणीपुरी मसाला घेतलाय. ऑप्शनल याच्यामध्ये टाकू शकता तुम्ही किंवा नाही टाकू शकत. तर मस्तपैकी या रगड्याला असं आपण मिक्स करून घेऊया. छान असं मिक्स. मीठ हळद ऑलरेडी मी टाकली आहे, त्याच्यामध्ये अजून मी काय टाकणार नाही आहे. आता आपण पाणीपुरीचं तिखट पाणी बनवूया, गोड नाही, तिखट. हे बघा, आता आपला रगडा रेडी आहे. हे आहे पाणीपुरीचं पाणी. पाणी चाळून घेतले अगोदर मी. त्यामध्ये अजून थोडं पाहिजे तर थोडं मिक्स करू शकता.
पाणीपुरी आपली रेडी झालेली आहे. तिखट पाणी केले, पाणीपुरीचं सारण. आता याच्यामध्ये बघा बुंदी केलेली मी, ही बुंदी आपण याच्यामध्ये टाकूया. हे बघा इथं अजून फ्राय होते.